tarunyache tarang. ओढ तुझी, ओढ तुझी म्हणून कॉलेज, ओढ तुझी म्हणून अभ्यास, ओढ तुझी म्हणून कॉलेज, ओढ तुझी म्हणून अभ्यास, ओढ तुझी म्हणून ध्यास, ओढ तुझी म्हणून पास, ओढ तुझी म्हणून पास, ओढ तुझी म्हणून पावसात, ओढ तुझी म्हणून दिनरात, ओढ तुझी म्हणून पावसात, ओढ तुझी म्हणून दिनरात, ओढ तुझी म्हणून कष्टाती हात, ओढ तुझी म्हणून भिजतो मनात, भिजतो मनात, ओढ तुझी म्हणून शेतात, ओढ तुझी म्हणून उन्हात, ओढ तुझी म्हणून शेतात, ओढ तुझी म्हणून उन्हात, ओढ तुझी म्हणून काळोखात, ओढ तुझी म्हणून प्रकाशात, म्हणून प्रकाशात, ओढ तुझी म्हणून स्वप्नात, ओढ तुझी म्हणून गगनात, ओढ तुझी म्हणून स्वप्नात, ओढ तुझी म्हणून गगनात, ओढ तुझी म्हणून संगीतात, ओढ तुझी म्हणून रोम रोमात, रोम रोमात, रोम रोमात. tarunyache tarang कविता 2. स्पर्श. तुझ्या स्पर्शाने तहान भूक जायची, तुझ्या स्पर्शाने तहान भूक जायची, तुझ्या स्पर्शाने सायंकाळ व्हायची, सायंकाळ व्हायची, तुझ्या स्पर्शाने ऊर्जा यायची, तुझ्या स्पर्शाने ऊर्जा यायची, तुझ्या स्पर्शाने आस विजयाची, आस विजयाची, तुझ्या स्पर्शाने ना भीती संकटाची, तुझ्या स्पर्शाने ना भीती संकटाची, तुझ्या स्पर्शाने निर्मिती कवितांची, निर्मिती कवितांची, तुझ्या स्पर्शाने ताकद लढण्याची, तुझ्या स्पर्शाने ताकद लढण्याची, तुझ्या स्पर्शाने लत ध्येयाची, लत ध्येयाची, लत ध्येया. tarunyache tarang. घाव नाही मला तिला. मनात अगाध प्रेम होते, व्यक्त करण्यात पडलो मागे. मनात अगाध प्रेम होते, व्यक्त करण्यात पडलो मागे. मागचे आले घेऊन गेले, आम्ही उरलो उगे मुगे, आम्ही उरलो उगे मुगे. कोणी लग्नाळू आम्ही लाजाळू, मनातच तिला कुरवाळू. कोणी लग्नाळू आम्ही लाजाळू, मनातच तिला कुरवाळू. प्रेमनगरीत अपात्र आम्ही, खरंच आम्ही चुकनाळू, खरंच आम्ही चुकनाळू. एक मात्र खास आहे घाव नाही मला तिला, एक मात्र खास आहे घाव नाही मला तिला. हायवे होता रस्ता आमचा, सल्लेही नाही तिला मला, सल्लेही नाही तिला मला. धन्यवाद. या तिन्ही कवितेचे लेखक आहेत तारुण्याचे तरंगातून पालिकचंदजी बिसने सर. कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावे ही विनंती.